ओके, तर तुम्हाला भरपूर जणांच्या मला कमेंट्समध्ये मेसेजेस येत होते की मॅम freelancingवर व्हिडिओ बनवा. तर आपण freelancingवर सिरीज बनवायचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुमच्यासाठी खूप informative असणार आहे. नमस्कार, मी किरण सांगे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मला सांगा, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी म्हणजे खूप सगळ्यांनी जवळपास फ्रीलान्सिंग हा शब्द सोशल मीडियावर, यूट्यूबवर किंवा मित्रमैत्रिणींच्या फ्रेंड्सच्या तोंडून ऐकला असेल, फॅमिली मेंबर्सच्या तोंडून ऐकला असेल की मी फ्रीलान्सिंग करतो किंवा मी फ्रीलान्सिंग करून पैसे कमवते, मी freelancingमध्ये एवढे कमवले, असं आपण यूट्यूबला व्हिडिओज पण बघतो. पण बऱ्याचपैकी शंभरपैकी चाळीस ते पन्नास जणांना freelancingचा खरा अर्थ काय, freelancingमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आपण करू शकतो ते माहिती नाहीये. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फ्रीलान्सिंग म्हणजे नेमकं काय, त्याचे बेनिफिट्स काय आहे, त्यामध्ये काय काय करिअर ऑपॉर्च्युनिटी आहेत आणि तुम्ही कशा प्रकारे त्यामध्ये पैसे अर्न करू शकतात. ओके, तर स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिले म्हणजे फ्रीलान्सिंग म्हणजे काय. ओके, फ्रीलान्सिंग म्हणजे काय, तर मला सांगा तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की फ्रीलान्सिंग म्हणजे काय? तर बहुतांश लोकांना माहिती नसते की फ्रीलान्सिंग म्हणजे नेमकं काय. तर सोप्या भाषेत सांगते, फ्रीलान्सिंग म्हणजे कुठल्याही एका कंपनीसाठी काम न करता मल्टिपल प्रोजेक्ट्सवर काम करणं. काय म्हटले मी? फ्रीलान्सिंग म्हणजे कुठल्याही एका कंपनीसाठी काम न करता मल्टिपल प्रोजेक्ट्सवर काम करणं. freelancingमध्ये ना आपण एकाच कंपनीमध्ये काम नाही करत, आपण वेगवेगळे प्रोजेक्ट घेतो. समजा एखादा आपल्याला क्लायंट मिळाला, सलून रिलेटेड क्लायंट मिळाला, आपण त्याच्या ग्राफिक्स डिझाईन किंवा त्याचा जो काही प्रोजेक्ट असेल त्याच्यावर काम करणार आहे. जिम रिलेटेड मिळाला, एज्युकेशनल रिलेटेड मिळाला, असे वेगवेगळ्या क्लायंटसोबत आपण काम करणार आहे freelancingमध्ये. मग ते काम कोणताही असू द्या, कंटेंट क्रिएशन असू द्या, ग्राफिक डिझाईन असू द्या, व्हिडिओ एडिटिंग असू द्या, भरपूर प्रकारचे कामं freelancingमध्ये केले जातात. व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत की freelancingमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे कामं केले जातात. सगळ्यात पहिले आपण फ्रीलान्सिंग म्हणजे काय ते क्लिअर करून घेऊया. ठीक आहे, तर काय सांगितलं मी, फ्रीलान्सिंग म्हणजे कुठल्याही एका कंपनीसाठी आपण नोकरी करतो. फ्रीलान्सर जो असतो तो फक्त एक कंपनीसाठी नोकरी करत नाही, तो मल्टिपल ओके मल्टिपल प्रोजेक्टवर काम करतो. ठीक आहे, एका कंपनीसाठी काम करत नाही, तो मल्टिपल प्रोजेक्टवर काम करतो. फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, एक एक्झाम्पल देते. एक ए बी सी नावाची कंपनी आहे. ओके, एक्झाम्पलसाठी आपण एक कंपनी घेऊया. ए बी सी नावाची कंपनी आहे, ती तुमच्याकडून सर्व्हिसेस घेते. ठीक आहे, एखादा प्रोजेक्ट देते, ग्राफिक डिझाईन असू शकतोय, ओके मी शॉर्टमध्ये लिहिते, व्हिडिओ एडिट असू शकतोय, कंटेंट रायटिंग ठीक आहे, त्यांचं सोशल मीडिया मॅनेजमेंट, ओके, अशी कुठलीही सर्व्हिस असू शकते. ही एक कंपनी आपल्याकडून एखादं काम करून घेते. ठीक आहे, ह्या कंपनीसाठी आपण एखादं काम करतोय, त्यांच्या प्रोजेक्टसाठी आपण काम करतोय. ओके, म्हणजे काय करतोय आपण? फ्रीलान्सिंग करतोय. मग हे काम जे हे काम करतोय आपण ते ना आपल्याला कंपनीमध्ये जाण्याची गरज नाही. ओके, कंपनीमध्ये जाण्याची गरज नाही. ठीक आहे, फ्रीलान्सिंगसाठी आपण घरून काम करू शकतोय. ठीक आहे, आपण फ्रीलान्सिंगमध्ये घरून काम करू शकतोय, कुठल्या कंपनीमध्ये जाण्याची गरज नसते. ठीक आहे, त्यानंतर जो आपल्याला पेमेंट मिळणार आहे तो त्यांच्या कंपनीच्या रूल्स रेग्युलेशननुसार नसतोय, तो आपला प्रोजेक्ट बेस्ड इन्कम असतोय. काय असतोय? प्रोजेक्ट बेस्ड इन्कम असतोय. जो आपण प्रोजेक्ट त्यांच्यासाठी करतोय त्याची जी काही अमाऊंट आपण बोलणार आहोत, ठीक आहे, आपण जी अमाऊंट बोलणार आहोत ती समोरची व्यक्ती आपल्याला देणार आहे. ठीक आहे, कंपनीमध्ये कसं असतंय, त्यांची सॅलरी असते, फिक्स सॅलरी असते आणि त्यावर आपल्याला काम करावं लागतंय. बट फ्रीलान्सिंगमध्ये काय असतंय, आपण इन्कम आपला स्वतः क्रिएट करू शकतोय. ठीक आहे, फ्रीलान्सिंगमध्ये तर ही जी कंपनी आहे ती आपल्याकडून काही ना काही काम करून घेते आणि त्याचे आपल्याला पे करते. ओके, त्याचं आपल्याला पेमेंट करते, त्याला म्हणतात फ्रीलान्सिंग वर्क. ओके, तर काय क्लिअर केलं आपण? फ्रीलान्सिंगमध्ये एका कंपनीसाठी आपण काम करत नाहीये, एका कंपनीसाठी काम करत नाहीये, तर आपण मल्टिपल प्रोजेक्ट्सवर काम करत आहोत. ठीक आहे, आता आपण आहे ना बेनिफिट्स बघूया. फ्रीलान्सिंगचे बेनिफिट्स काय असतात ते शॉर्टमध्ये एक्सप्लेन करते. ठीक आहे, बेनिफिट्स. ठीक आहे, फ्रीलान्सिंगचे बेनिफिट्स कुठले? फ्रीलान्सिंगचे बेनिफिट्स कुठले? सगळ्यात पहिला महत्वाचा, be your own boss. Okay, फ्रीलान्सिंगमध्ये आपण स्वतःचे बॉस असतोय. नोकरीला गेलो, बॉस जसं सांगेल, मॅनेजर जसं सांगेल तसं आपल्याला काम करावं लागतंय. बट फ्रीलान्सिंगमध्ये तसं काही नसतंय, आपण आपले स्वतःचे बॉस असतोय, म्हणजे आपण आपले डिसिजन घेऊ शकतोय, बरोबर. त्यानंतर सेकंड ऑप्शन सगळ्यात महत्त्वाचा, वर्क फ्रॉम एनिवेअर. ठीक आहे, वर्क फ्रॉम एनिवेअर, आपण कुठूनही काम करू शकतोय. आपण घरातून काम करू शकतोय. समजा फॅमिलीसोबत कुठे बाहेर गेलो, आपल्यासोबत लॅपटॉप, मोबाईल असलाय तर आपण तिथून सुद्धा काम करू शकतोय. ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा आपण काम करू शकतोय. फ्रीलान्सिंगचं काम आपण कुठूनही करू शकतोय. असं काही इंडिपेंडंट नाही आहे की तुम्हाला कंपनीमध्येच जायचं आहे आणि तिथूनच काम करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे टाइम फ्रीडम.
टाइम फ्रीडम, कुठलाही टाइम नसतोय, जो वेळ तुम्हाला पॉसिबल असेल. आता समजा एक्झाम्पल देते, मी फ्रीलान्सिंग करते, मी एक हाऊसवाईफ आहे, लहान मुलं आहे माझी, मी घर सांभाळून, घरच्या जबाबदाऱ्या सांभाळून फ्रीलान्सिंग करते, माझ्या वेळेनुसार करते, बरोबर. तर आपल्या वेळेनुसार आपण करू शकतोय. आता समजा मला सकाळी वेळ नाही मिळत कामामध्ये, दुपारच्या वेळेला वेळ मिळतो, तर मी दुपारी माझं काम करणार आहे आणि क्लायंटला पाठवणार आहे. जर मला मला रात्री वेळ मिळतोय तर मी रात्री काम करणार आहे आणि रात्रीच्या वेळेला काम करून दुसऱ्या दिवशी जे काय आहे ते क्लायंटला ते वर्क माझं सबमिट करणार आहे. म्हणजे आपला जो काय आहे बेनिफिट तो आहे टाइम फ्रीडम मिळतो आपल्याला याच्यामध्ये. त्यानंतर आहे फोर्थ म्हणजे अनलिमिटेड इन्कम. फ्रीलान्सिंगमधून येणारा जो इन्कम आहे तो अनलिमिटेड असतोय. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला फिक्स सॅलरी नसते, फ्रीलान्सिंगमध्ये फिक्स सॅलरी नसते. आपण जेवढं काम करणार तेवढं आपल्याला इन्कम गेन मिळू शकतो. ठीक आहे. जर तुम्ही क्ला मल्टिपल क्लायंट्स करतायत, तुम्ही एफर्ट्स घालताय, तुम्ही स्किल गेन करतायत आणि भरपूर तुम्हाला क्लायंट भेटतायत, तर तुम्ही त्यातून मल्टिपल क्लायंटकडून इन्कम गेन करू शकतात. तसं जर तुम्ही नोकरी केली तर तुम्हाला एक फिक्स सॅलरी मिळणार आहे, तुम्ही कितीही तिथे काम केलं तरी तुम्हाला ती सॅलरीज मिळणार आहे. बट फ्रीलान्सिंगमध्ये जर तुम्ही एक्स्ट्रा वर्क करताय तर तुम्हाला अनलिमिटेड इन्कम भेटण्याचे चान्सेस असतात. ठीक आहे. मल्टिपल क्लायंटसोबत काम करायची चान्सेस मिळतात. ठीक आहे, मल्टिपल क्लायंटसोबत काम करायचा चान्स मिळतो. म्हणजे नोकरीमध्ये जसं आपण एकाच कंपनीसाठी काम करतो, तर फ्रीलान्सिंगमध्ये मल्टिपल क्लायंटसोबत काम करतो, बरोबर. लर्न न्यू स्किल, नवीन स्किल शिकायला मिळतात, बरोबर. फ्रीलान्सिंग करताना नवीन नवीन स्किल शिकायला मिळतात. आता मी जेव्हा फ्रीलान्सिंग स्टार्ट केली होती तेव्हा मी वेडिंग कार्ड्सपासून सुरू केली होती, पण गेल्या तीन चार वर्षामध्ये मी फ्रीलान्सिंग करत करत नवीन नवीन स्किल शिकत गेली. त्या प्रकारे तुम्ही जर घरून काम करताय, एखादी स्किल गेन करताय आणि तुम्हाला त्याचं काम भेटतंय, तर तुम्हाला अजून शिकण्याची इच्छा होते, अजून तुम्ही पुढच्या गोष्टी शिकायला लागतात. ओके, आता नेक्स्ट पॉइंट आपण बघा, बघा परत एकदा रिवाइज बेनिफिट्स काय बघितले आपण. Be your own boss, work from anywhere, time freedom भेटतो, अनलिमिटेड इन्कम भेटतो अँड then multiple clients सोबत काम करायला मिळते, learn new skill, new skill शिकायला मिळतात. ठीक आहे, मी रफ करते. आता सगळ्यात महत्त्वाची फ्रीलान्सिंग मधली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची फ्रीलान्सिंग मधली गोष्ट, फ्रीलान्सिंग सुरू करायच्या सुरू करण्याच्या पहिल्याची. ठीक आहे, सुरू कर. आता तुम्हाला फ्रीलान्सिंग सुरू करायची आहे, फ्रीलान्सिंग करिअरला सुरुवात करायची, तर फ्रीलान्सिंग सुरू करण्यापूर्वी या तीन स्टेप्स किंवा तीन गोष्टी, ठीक आहे, तीन गोष्टी कुठल्या, सु फ्रीलान्सिंग सुरू करण्याच्या पहिले या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. ओके, आपण एक गोल ड्रॉ करूया, freelancing career. ओके, आता यामध्ये आपल्याला तीन गोष्टी ज्या आहेत त्या, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मला काय आवडतं, मला काय आवडतं म्हणजे इंटरेस्ट. तुम्ही जेव्हा फ्रीलान्सिंग करिअरला सुरुवात करणार आहात ना, तर भरपूर जण कन्फ्यूज असतात की मी फ्रीलान्सिंग तर करायची आहे, बट कुठल्या फील्डमध्ये जाऊ, कुठून सुरुवात करू. तर मला असं सांगायचं आहे की सगळ्यात पहिले तुम्हाला काय आवडतं, तुमचा इंटरेस्ट कशात आहे ते निवडा. तुम्हाला जे आवडतं त्या फील्डमध्ये पुढे जा. फ्रीलान्सिंगमध्ये भरपूर साऱ्या skills आहेत ज्या आपण पुढे बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला एक चूज करायची आहे, एक स्किल चूज करायची आहे. तर त्यामध्ये फर्स्ट तुम्हाला डिसाईड करायचं आहे थिंग, ती म्हणजे मला काय आवडतं, तुमचा इंटरेस्ट कशात आहे. ओके, त्यानंतर सेकंड क्वेश्चन, सेकंड थिंग जी आहे ती मला काय जमते. ठीक आहे, काय आवडतं समजलं, मला काय जमते किंवा मला काय येते म्हणजे skills, तुमच्या skills. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही डिसाईड करा तुम्हाला काय आवडतंय, कुठली गोष्ट शिकायची आहे, तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे. त्यानंतर मला काय जमते म्हणजे तुम्हाला कुठली स्किल जमते ती तुम्ही डिसाईड करा. आणि then third, third thing म्हणजे सगळ्यात महत्त्वाची, ठीक आहे, ही थर्ड थिंग, मार्केटमध्ये कुठल्या गोष्टीला डिमांड आहे. ओके, इथे लिहिते डिमांड. ठीक आहे, ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर तुम्हाला फ्रीलान्सिंग स्टार्ट करायची असेल तर तुम्हाला ह्या तीन गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. मला काय आवडतं, मला काय जमतं आणि मार्केटमध्ये कुठल्या गोष्टीला डिमांड आहे. ठीक आहे, तुम्हाला एखादी गोष्ट आवडते, ती तुम्ही स्किल पण शिकताय, पण त्याला मार्केटमध्ये डिमांड आहे का ते तुम्हाला शिकायला पाहिजे. मार्केटमध्ये डिमांड असलेल्या गोष्टी शिका, ज्या आता ट्रेंडिंग गोष्टी आहेत त्या शिका, ट्रेंडिंग कोर्सेस असतात त्या शिकायचा प्रयत्न करा. मग फ्रीलान्सिंग करिअरमध्ये हे तीन जे आहेत ते की पॉईंट आहेत. फ्रीलान्सिंग तर सगळेच करतात, पण ह्या तीन की पॉईंटने जर केलात ना तर तुम्ही सक्सेस होऊ शकता. Interest, skills and demand. Okay, freelancing career इथपर्यंत I think समजलं असेल सगळ्यांना. बेनिफिट शिकलोत आपण. त्यानंतर आपण बघितलंय की फ्रीलान्सिंग सुरू करायच्या आपल्या ज्या काही तीन गोष्टी आहेत त्या बघितल्यात. ओके, आता आपण बघणार आहोत यामध्ये की कुठल्या ट्रेंडिंग स्किल आहे, बरोबर. फ्रीलान्सिंगमध्ये कुठल्या ट्रेंडिंग आताच्या स्किल आहे ज्यामध्ये तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकतात. ठीक आहे, फ्रीलान्सिंगमधल्या कुठल्या ट्रेंडिंग स्किल आहेत ज्यांचा उपयोग करून तुम्ही पैसे कमवू शकतात. त्यामध्ये फर्स्ट आहे ती म्हणजे ग्राफिक डिझाईन. ओके, इथे करूया आपण ट्रेंडिंग skills. ठीक आहे, नोट आउट पण करू, नोटबुकमध्ये नोट डाऊन सुद्धा तुम्ही करू शकतात. ओके, ट्रेंडिंग skills मध्ये फर्स्ट आहे graphic design. Okay, graphic design. Graphic design मध्ये तुम्ही करिअर करू शकतात. ग्राफिक डिझाईन मध्ये काय करिअर अपॉर्च्युनिटी आहेत, ग्राफिक डिझाईन मध्ये काय अपॉर्च्युनिटी आहेत सांगा मला. ग्राफिक डिझाईन मध्ये आपण सोशल मीडिया पोस्ट बनवू शकतो. ओके, ग्राफिक डिझाईनचा वापर करून आपण सोशल मीडिया पोस्ट करू शकतोय. YouTube thumbnail, YouTube thumbnails, business card, logo, posters, banners. ठीक आहे, जर तुम्ही ग्राफिक डिझाईन म्हणून फ्रीलान्सिंग करायची तुमची इच्छा असेल तर आपण यासारख्या कितीतरी गोष्टी करू शकतोय. Okay, social media post, YouTube thumbnail, business card, logo, poster, invitation card, banners, अशा भरपूर साऱ्या गोष्टी, वर्कशीट डिझाईन, अशा भरपूर साऱ्या गोष्टी तुम्ही ग्राफिक डिझाईनमध्ये कव्हर करतात. आता ह्या स्किल कुठे शिकायच्या तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा शिकू शकताय. यूट्यूबवर भरपूर चॅनल्स असतात ज्यावर फ्री ट्युटोरियल्स असतात किंवा पेड कोर्सेस पण असतात. आता आपल्याकडे पण ग्राफिक डिझाईनचा, मोबाईल ग्राफिक डिझाईनचा पेड कोर्स अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर प्रोव्हाइड करते, जर कोणाला ग्राफिक डिझाईनचा कोर्स करायचा असेल तर मला व्हॉट्सअप करू शकताय. ठीक आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. ओके, ग्राफिक डिझाईनमध्ये जर तुम्ही करिअर करायचं असेल तर तुम्ही सोशल मीडिया पोस्ट जर बनवून दिली तर यामधून पण तुम्हाला करिअर ऑपॉर्च्युनिटी मिळणार आहे. आत्ताच्या य-, काळामध्ये प्रत्येक बिझनेस ऑनलाईन चालला आहे. ओके, प्रत्येक बिझनेस जो आहे तो ऑनलाईन जातोय आणि त्यांना ऑनलाईन प्रेझेन्ससाठी सोशल मीडिया पोस्टची गरज पडते, बरोबर. आता त्यानंतर सेकंड थिंग म्हणजे आपण काय करू शकतो, सेकंड थिंग व्हिडिओ एडिटिंग. काय करू शकतो, Video editing.
Okay, video editing करू शकतोय. व्हिडिओ एडिटिंगमध्ये पण काय करू शकतात तुम्ही? व्हिडिओ एडिटिंगमध्ये वेडिंग कार्ड व्हिडिओ बनवू शकताय, wedding card, okay, invitation, animation, सगळ्यात ट्रेंडिंग टॉपिक चाललेत हे दोन, ग्राफिक डिझाईन, व्हिडिओ एडिटिंग. ठीक आहे, ग्राफिक डिझाईन नंतर सेकंड थिंग जी आहे ट्रेंडिंग ती आहे video editing, wedding card, invitation. बऱ्याचपैकी क-, जे क्लायंट असतात त्यांना रील्स त्यांच्या एडिट करायच्या असतात, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ एडिटिंग शिकून फ्रीलान्सिंग करू शकतात. ठीक आहे, then third thing आहे, मी हे रफ करते. ठीक आहे, थर्ड थिंग आहे social media management. Social media management, social media मॅनेजमेंटमध्ये काय काम करायचं आहे आपल्याला, तर जे काही क्लायंट्स असतात, ओके, ऑनलाईन जे क्लायंट्स असतात, सलून्स असतात, जिम्स असतात, एज्युकेशनल जे चॅनल्स असतात, त्यांचं आपल्याला graphic design with S M M करू शकतो. एस एम एममध्ये काय काम असतं, तर त्यांचं सोशल मीडिया अकाउंट हँडल करायचे. भरपूर सारे बिझनेसमॅन असतात, त्यांना वेळ नसतोय सोशल मीडिया अकाउंट हँडल करण्यासाठी त्यांचं, तर ते आपल्याकडनं हँडल करून घेतात, त्याचे आपल्याला चार्जेस पेड केले जातात. ते कामसुद्धा तुम्ही घरी बसून करू शकताय, तुमचे मुलं सांभाळून करू शकताय. ठीक आहे, तर फ्रीलान्सिंगमध्ये थर्ड थिंग मी सांगितली सोशल मीडिया मॅनेजमेंट. त्यानंतर आहे कंटेंट रायटिंग. कंटेंट रायटिंग, ठीक आहे, तर कंटेंट रायटिंगमध्ये काय येतं, तर आपल्याला कंटेंट द्यायचा असतो, कंटेंट द्यायचा असतो. आता समजा फॉर एक्झाम्पल मला एखादी पोस्ट बनवायची आहे, ठीक आहे, जाहिरात डिझाईन करायची आहे, तर त्यासाठी मला कंटेंट हवा आहे, अट्रॅक्टिव्ह कंटेंट हवा आहे. तर जो अट्रॅक्टिव्ह कंटेंट कुठून मिळणार, तर तो आपल्याला शोधून आणि कंटेंट रायटिंग करून क्लायंटला द्यावा लागतो, त्याचे सुद्धा आपल्याला चार्जेस मिळतात. चॅट जी पी टीचा यूज करून सुद्धा तुम्ही कंटेंट रायटिंग करू शकतात. Then fourth fifth option आहे वेब डेव्हलपमेंट. ठीक आहे, वेब डेव्हलपमेंट. वेब डेव्हलपमेंट म्हणजे काय, वेबसाईट वगैरे बनवणं. तुम्ही घरी बसून क-, कुठल्या बिझनेससाठी वेबसाईट करू शकता, त्याची कोडिंग करू शकता. आता सध्या ट्रेंडिंग वर्डप्रेसचं चाललंय, वर्डप्रेसचा यूज करून तुम्ही घरात बसून त्या वेबसाईट बनवून समोरच्याला देऊ शकतात आणि पैसे कमवू शकतात. ठीक आहे, त्यानंतरचा पॉइंट आहे सिक्स्थ, व्हर्च्युअल असिस्टंट.
व्हर्च्युअल असिस्टंट म्हणून तुम्ही काम करू शकताय. ठीक आहे. व्हर्च्युअल असिस्टंट म्हणजे काय असतंय की जे काही कंपनीज असतात किंवा इन्स्टिट्यूट असतात, तर त्यांचं जे काही बॅकएंडचं वर्क असतंय ते सांभाळावं लागतंय, त्यांचे कॉल्स घ्यावे लागतात, मेसेजचे रिप्लायज द्यावे लागतात. ओके, जे काही फीडबॅक्स असतात ते मिळवावे लागतात, ते काम असतंय व्हर्च्युअल असिस्टंटचं. ओके, त्यानंतर ऑडिओ मेकर. ऑडिओ मेकर, तुमचा जर आवाज छान असेल आवाज छान असेल तर तुम्ही ऑडिओ देऊ शकता. आता बघा, आपण भरपूर सारे ॲड्स बघतो ज्याला मागे व्हॉइस दिलेला असतो की घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी खास ऑफर वगैरे, सो अँड सो, भरपूर सारे असे व्हॉइसेस असतात. तर तुम्ही स्वतःचा व्हॉइस तुम एखाद्या बिझनेससाठी देऊ शकताय, ते सुद्धा तुमचं काम घरी बसून होत असतंय. ठीक आहे. त्यानंतर आहे कन्सल्टिंग. ठीक आहे, कन्सल्टिंग ह्या सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे कन्सल्टिंग. यामध्ये कसं आहे, तुम्ही समजा तुम्हाला ज्या गोष्टीचं नॉलेज असेल त्याबद्दल तुम्ही ट्रेनिंग देऊ शकता, कन्सल्टेशन देऊ शकता. म्हणजे जर तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज असेल तर शेअर मार्केट रिलेटेड द्या, जर तुम्हाला एखादी स्किल शिकवता येत असेल तर त्याबद्दल द्या, किंवा मग टीचिंग करा. ठीक आहे, टीचिंग जसं मी करते. ओके, टीचर घरी बसून एखादा कोर्स लॉन्च करा, एखादा कोर्स शिकवा, ऑनलाईन क्लासेस सुरू करा, त्यामध्ये पण तुम्हाला फ्रीलान्सिंगचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तर कुठले कुठले पॉईंट्स बघितले आपण फ्रीलान्सिंगचे, एकदा रिपीट करते. Graphic design, video editing, social media management, content creation किंवा कंटेंट रायटिंग, वेब डेव्हलपमेंट, त्यामध्ये वर्डप्रेसचा यूज करून वेबसाईट बनवू शकता, किंवा जर H T M L, C S एसचं तुम्हाला नॉलेज असेल तर कोडिंगसुद्धा करू शकतात. Then sixth point आहे व्हर्च्युअल असिस्टंटचा जॉब करू शकताय, ऑडिओ तुमची देऊ शकताय बिझनेससाठी, कन्सल्टिंग करू शकताय. त्यानंतर आहे टीचर, टीचर म्हणून पण तुम्ही वर्क करू शकताय. नऊ ऑपॉर्च्युनिटी मी तुम्हाला सांगितल्या आहेत, यापेक्षा पण भरपूर ऑपॉर्च्युनिटी फ्रीलान्सिंगमध्ये आहेत. यामध्ये जर तुम्हाला कुठली ऑपॉर्च्युनिटी आवडत असेल किंवा तुम्हाला ही कुठली स्किल येत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. ओके, त्यानंतर नेक्स्ट थिंग आपण बघायला जाणार आहोत. I think इथपर्यंत समजलं असेल सगळ्यांना how to get work. ठीक आहे, आता आपण फ्रीलान्सिंग तर बघितलं. ओके, त्यासाठी स्किल कुठल्या घ्यायच्या त्या बघितल्या, तीन गोष्टी कुठल्या शिकायच्या त्या बघितल्या, बट काम कसं मिळणार, फ्रीलान्सिंगचं काम कसं मिळणार, how to get work. Okay, सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांना पडणारा प्रश्न की फ्रीलान्सिंगचं काम कुठून मिळणार, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले स्टेप, ठीक आहे, how to get client. Me rough clean करते, थोडा जास्त स्पेस लागेल आपल्याला.
Wait a minute, how to get client as freelancer. Okay, freelancing client मिळवण्यासाठी स्टेप्स कुठल्या कुठल्या आपल्याला करायच्या आहे. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट जी मी आता सांगितली की स्किल, कुठली तरी स्किल शिका. ठीक आहे, कुठली तरी एक स्किल किमान तुम्ही शिका, त्यामध्ये प्रॉपर त्याची प्रॅक्टिस करा. आता एक्झाम्पलसाठी सांगते, जर तुम्ही ग्राफिक डिझाईन शिकताय ना तर तुम्हाला दिवसाला एक तरी डिझाईन प्रॅक्टिस करायची आहे. असं नाही की तुम्ही डिझाईन शिकलात, स्किल शिकलात आणि तुम्हाला लगेच उद्या क्लायंट मिळणार नाही, असं होणार नाही. तुमच्या स्किलमध्ये तेवढी क्लॅरिटी हवी, समोरच्याने बघितल्यावर त्याला वाटायला हवं की बाबा आपण यांना काम देऊ शकतो, बरोबर. त्यामध्ये स्किल शिकल्यानंतर तुम्हाला मेन महत्त्वाची म्हणजे प्रॅक्टिस. ठीक आहे, प्रॅक्टिस, then small प्रोजेक्ट्सवर काम करा. ठीक आहे, स्मॉल प्रोजेक्टवर काम करा म्हणजे छोटे छोटे प्रोजेक्ट घ्या. समजा एखादी डिझाईन तुम्ही कमी पैशात करून देतायत, त्या प्रकारे एखादी व्हिडिओ एडिट करून द्या, एखादी कंटेंट रायटिंग करून द्या, त्या प्रकारे स्मॉल स्मॉल छोटे छोटे प्रोजेक्ट घ्या, कारण म्हणजे मग तुमची प्रॅक्टिस पण होते आणि तुम्हाला क्लायंट पण मिळतोय. ओके, त्यानंतर आहे ते म्हणजे नेटवर्क कनेक्शन. तुमचं कनेक्शन मेंटेन करा. म्हणजे सगळे, म्हणजे मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगते, I think last व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, समोरचा जो तुम्हाला क्लायंट मिळतोय ना त्याच्यासोबत रिलेशनशिप प्रॉपर मेंटेन करा. काय करा, समोरच्या व्यक्तीसोबत रिलेशनशिप प्रॉपर मेंटेन करा, कारण तोच व्यक्ती आपल्याला सेकंड क्लायंट आणून देणार आहे. जर तुम्ही त्या व्यक्तीसोबतच रफली बोललात, रफली राहिला तर तो व्यक्ती दुसऱ्याला रिफर करेल का की नाही, नाही करणार. कारण तो दुसऱ्याला अजून सांगेल की नाही बाबा त्याचे बोलण्याची टॅग बरोबर नाही, तो काम बरोबर देत नाही, तो काम वेळेवर देत नाही, बरोबर. तर त्यामुळे तुमचं जे काही कनेक्शन आहे, तुमचं जे नेटवर्क आहे ते प्रॉपर मेंटेन करायला हवं. ठीक आहे, त्यानंतर मेक your portfolio. ठीक आहे, पोर्टफोलिओ बनवायचा आहे. काय करायचं आहे, पोर्टफोलिओ बनवायचा आहे. तर त्यामध्ये काय टाकायचं आहे, पोर्टफोलिओ म्हणजे काय सांगते, पोर्टफोलिओ म्हणजे रिझ्यूम. आपण जॉबला जातो की नाही, तिथे म्हणतात तुमचा रिझ्यूम म्हणजे बायोडेटा दाखवा. तर त्याचप्रमाणे freelancing तुमचा पोर्टफोलिओ बघतात. पोर्टफोलिओमध्ये कुठल्या गोष्टी मेन्शन करतात, तर अबाउट अस टाकू शकतात, अबाउट मी, ओके, अबाउट मी टाकू शकताय. त्यानंतर सर्व्हिसेस, तुम्ही कुठल्या सर्व्हिसेस देताय सेकंड पेजवर टाकू शकताय, बरोबर. अबाउट मी मध्ये तुमचं नाव जे काही असेल, email I D, contact number, ते सगळं बिझनेसचं नेम ते तुम्ही टाकू शकताय. त्यानंतर तुम्ही व्हाय चूज अस, समोरच्याने तुम्हाला का चूज करावं त्याचा एक कॉलम करू शकताय, why choose us. Why choose us नंतर आपण तुमचं best work, best work showcase करायचं आहे. ठीक आहे, तुमचं बेस्ट वर्क शोकेस करायचं आहे. म्हणजे आता समजा तुम्ही दहा डिझाईन बनवल्या, बरोबर, दहा डिझाईनमधल्या दहाच्या दहा डिझाईन तुम्हाला पोर्टफोलिओमध्ये टाकायच्या नाही, त्यातल्या ज्या बेस्ट दोन किंवा तीन डिझाईन आहेत त्या तुम्ही पोर्टफोलिओमध्ये टाकायच्या आहेत. मग त्यामध्ये काही तुमच्या व्हिडिओ एडिटिंगचं असेल तो बनवा, जर तुम्ही ग्राफिक शिकलेला असाल तर त्यामध्ये सोशल मीडिया पोस्ट टाका, काही यूट्यूब थंबनेल टाका, इन्व्हिटेशन कार्ड टाका. या प्रकारे तुम्हाला पोर्टफोलिओमध्ये जे काय आहे ते टाकायचं असेल. जर तुमच्याकडे क्लायंट रिव्ह्यू किंवा टेस्टिमोनियल असेल, ठीक आहे, तर ते रिव्ह्यू सुद्धा ह्यामध्ये कस्टमरचे ॲड करू शकतात, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतात. ठीक आहे, तर काय बघितलं, how to get client as a freelancer. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्किल शिका, त्याची प्रॅक्टिस करा, then small small projects घ्या, तुमचं नेटवर्क कनेक्ट करा. ठीक आहे, जास्त लोकांसोबत कनेक्शन निर्माण करायचा प्रयत्न करा. आता हे जे नेटवर्क आहे ते तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही करू शकतात, बरोबर. ऑनलाईन तर, अ, आपण इंस्टाग्राम फेसबुकवर करतो, ऑफलाईन कसं करायचं, तर समजा तुम्ही कुठे गेलात, अ, बर्थडे पार्टीला गेलात, वेडिंगला गेलात किंवा जवळपास तुमच्या दुकानं असतील, बरोबर, तर तिथे तुम्ही स्वतः जाऊन मीटिंग टाईम घ्या, तिथे त्यांना एक्सप्लेन करा, तुमचा पोर्टफोलिओ दाखवा, तुम्ही हे काम करतात, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचा. जोपर्यंत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत लोक तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रीलान्सिंग म्हणजे काय, त्याचे बेनिफिट्स काय आहे आणि फ्रीलान्सरसाठी काम कर सुरू करण्यासाठी कुठल्या स्टेप महत्त्वाच्या आहे त्या बघितल्या. ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण क्लायंटसोबत प्रोफेशनल कम्युनिकेशन कसं ठेवायचं, क्लायंटसोबत कसं बोलायचं, त्याला कोल्ड ईमेलिंग कसं करायचं, कसा मेसेज करायचा ते सुद्धा बघणार आहोत. कमेंटमध्ये नक्की सांगा की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला त्या टॉपिकवर हवी आहे का, की क्लायंटला नेमका काय मेसेज करायचा, फर्स्ट टाइम क्लायंटसोबत कसं बोलायचं, नक्की मी त्यावर नेक्स्ट व्हिडिओ बनवेल. कमेंटमध्ये ज्या व्हिडिओचे टॉपिक जास्त येतील त्या टॉपिकवर व्हिडिओ बनेल. ओके, तर व्हिडिओ informative वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, keep supporting.